या निलंग्यातल्या प्रत्येक बदलाच्या आणि क्रांतीचं साक्षीदार असलेल्या या अंबुलग्याच्या पवित्र मातीस वंदन करतो. आज तुम्हाला सर्वांचे नेते, महाराष्ट्राचं भविष्य ज्यांच्या नेतृत्वाकडे अवघा महाराष्ट्र मोठ्या अपेक्षेने पाहतोय, ते आपले नेते आदरणीय अमित भैया देशमुख साहेब, आदरणीय अशोक भैया, आदरणीय खासदार साहेब घारगे साहेब आणि सर्व विचारमंच उपस्थित सगळ्या माझ्या मायमावल्या युवक मित्र, ज्येष्ठ नागरिक बांधवांनो, भगिनींनो, ही निवडणूक जनरल नाही, नेहमीसारखी नाही. आज आपल्याला विचार करायचा एका गोष्टीचा, या निवडणुकीत आपल्याला ठरवायचं येणाऱ्या आपल्या निलंग्यातल्या, देवणीतल्या, सुरानपळमधल्या युवा पिढीचं भवितव्य. आज गेल्या वीस वर्षापासून जे पदावर आहेत, सत्तेवर आहेत, मी प्रत्येक गावात विचारतोय की त्यांनी केलेलं एक तरी ठोस काम सांगा. सहज विचारलं, सहज बसलं तर आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी, आदरणीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी झालेलं निलंग्यातलं, देवणीतलं, सुराजपळमधलं एक तरी काम सांगा. एक काम एवढ्या मतदारसंघात गावागावच्या नागरिकाला सांगता येईना, कारण कामच झाले नाही. अशा निष्क्रिय आमदारांना बाजूला सारून, साहेब लय पुण्य वाटून घेतलं हो तुम्ही आमचं सगळ्याचं. उमेदवारी जाहीर होईस तर मला बी भरोसा वाटला गेलता आणि तुला लय वाटला गेलता. आपल्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना काँग्रेस पक्ष आणि आपलं नेतृत्वच खऱ्या अर्थानं न्याय देऊ शकतं हे इथं सिद्ध झालंय. आणि ही संधी, माझी विनंती, आम्ही सगळ्या तालुक्याला ठरवलंय, मी स्वतः ठरवलंय, अत्यंत गांभीर्यानं, जबाबदारीनं हे सगळं आलेली संधी पेलण्याचा आपण निर्णय घेतलाय. भावांनो, साहेब, आम्हाला दोन तीन गोष्टीची इथं मागणी आहे. त्या गोष्टीसाठी मी प्राणपणानं लढायला तयार आहे. आपल्याकडे नेहमी हक्क जाणार आहे. आमच्या इथं काय झालंय, फक्त निलंग्यात एम I D C आहे आणि ती एम I D C सुद्धा तिथं प्रयत्न करून सुद्धा उद्योगधंदे चालू झालेले नाहीत. तिथं दोन चार मंगल कार्यालय आहेत फक्त.
आम्हाला नवीन एक एमआयडीसी निलंग्यात पाहिजे, तशीच एमआयडीसी शिवानपामध्ये, तशीच एमआयडीसी देवणीत पाहिजे, जेणेकरून आमची गोरगरिबाची पोरं शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी पोटासाठी पुण्या मुंबईला जावं लागतंय. तिथे काही मोटार मध्ये इतके तिथं सक्सेस होतात, यशस्वी होतात, परंतु बहुसंख्य लोकांना बिचाऱ्यांना अडचणीत अनेक वेळा नुसता वडापाव खाऊन झोपायची वेळ येते. हे जे दुःख आहे मुलांचं ते दूर करण्यासाठी आम्हाला ही संधी वापरायची आहे. कृषी मालावर प्रक्रिया करणारा उद्योग आपल्या माध्यमातून आम्हाला पाहिजे. या तिन्ही तालुक्यात आम्हाला रोजगाराच्या संधी पाहिजेत. एमआयडीसी झाल्या तर काही युवक स्वतःचे सुद्धा उद्योग तिथे टाकू शकतील, काही आमच्यातले सर्वसामान्यातले पोरं उद्योजक बनतील. हे स्वप्न घेऊन आम्ही ही लढ निवडणूक लढवतो. आदरणीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी, आदरणीय अशोक यांनी या ठिकाणी स्थापन केलेला कारखाना काही कारणामुळे, टेक्निकल अडचणीमुळे अडचणीत आला. आज अंबादास जाधवांना फसवून तिथं कोथरी आणि आमदार तिथं तो कारखाना भाडेतत्वावर चालत आहे. याच परिसरातले इथल्या दहा बारा गावातले अडीचशे कामगार जे वर्षानुवर्षे अशोक भैयाच्या हातावर तिथं नोकरी लागले होते, त्यांना काढून तिथं युपी बिहारी आणून बसवण्यात आले. बरोबर आहे का? आज जिथं पोरं जिथं नोकरी नाही, बेरोजगारी म्हणून पोरं परेशान असताना, त्यांचे लग्न अडचणीत असताना, त्यांचा संसार, त्यांचं भविष्य अडचणीत असताना कामासाठी पोरं आमचे दरदर फिरले आणि त्यांनी होते त्यांना बाजूला करून युपी बिहारी आणून बसवण्याचं काम इथं झालेलं आहे. हे सगळं काम दूर करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये इथली निलंग्याची शिक्षण व्यवस्था सुधारायची आहे. ज्या पद्धतीने लातूरमध्ये अकरा वाजता सुद्धा रात्री ट्युशन संपल्यानंतर एकटी मुलगी घरी जाऊ शकते असं सुरक्षित वातावरण आहे, तसं वातावरण आम्हाला निलंग्यामध्ये द्यायचे. साहेब, मला लातूरचं पार्सल, बाबाचं पार्सल म्हणलं, यांचा मुक्काम पोस्ट N S C colony Latur, इथं सोडून तिथं राहतात. मला आता माझं स्वप्न आहे साहेब, आपल्या नेतृत्वाखाली आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या आशीर्वादाने आता निलंग्याला लातूर सारखं घडवायचं. आणि त्या कामी त्या कामी त्या कामी माझे नेते आदरणीय अशोक भैया पाटील निलंगेकर साहेबांनी या कामी प्रत्येक पावलाला साथ देण्याचं, मदत करण्याचा, आशीर्वाद देण्याची भूमिका घेतली. का नाही बनावं निलंग्याला लातूर सारखं? अहो, नंतरचा तालुका औसा, त्याची एमआयडीसी भरली, शंभर दीडशे उद्योग आहेत तिथे सुद्धा.
लातूर नंतर दोन एमआयडी दोन नंबरची एमआयडीसी झाल्यासारखी झाली आणि तिथं हायवेवर साहेब कुठंच त्या एमआयडीसी जागा शिल्लक नाही, एकच मोठा लट प्लॉट तिथं शिल्लक आहे, त्याचं नाव आहे रुपास पण पाईप, तो आमदाराचा आहे. म्हणजे तिथं बी गेलं तर बंद पडलेलेच.
हो गणेश सर.
फक्त एक मिनिट, आदरणीय भैयासाहेबांना दुसरी सभा सुद्धा आहे. मी सगळ्याला आपल्याला एकच विनंती करतो भावानो, मी भैयासाहेबासमोर एक गोष्ट सांगतो, ज्या पद्धतीचं संस्कार आदरणीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी, आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांनी दिले, त्याचा वारसा आदरणीय भैया साहेब आणि आदरणीय अशोक भैया साहेब ज्या पद्धतीने चालवत आहेत त्या पद्धतीनं त्यांच्या प्रतिभेला साजेस अत्यंत जबाबदार वर्तन करून तुमच्या सगळ्याच्या सेवेत अव्याहतरित्या ज्या चोवीस तास तुमच्या सेवेत उपलब्ध ज्या पद्धतीने आतापर्यंत तीस वर्षे काम करत आलोय तसंच काम करून तुमच्या सगळ्याच्या हृदयामध्ये प्रेमाची जागा मिळवण्याचं काम मी येणारे पाच वर्ष करेन. प्रत्येकाच्या सुखदुःखात राहील, शेतकऱ्याच्या, युवकाच्या, बेरोजगाराच्या, प्रत्येक महिला पुरुषांच्या सगळ्याच्या पाठीशी राहण्याचं काम करेन आणि आन बान शान आपली सगळ्याची निलंग्याची आणि सन्मान्य नेतृत्व वाढवण्याचं काम करेन. कृपया मला एक विश्वासानं संधी द्या. हे मी पैसे बिशे वाटलं तर तसलं काही नादाला लागलो का? मी चोवीस तास राहणारा माणूस आहे तुमच्यासाठी आणि दिल्यावर कसं करता? घ्या घ्या. जसं धाराशिवमध्ये राणादादाचे पैसे घेऊन लोकांना ओमराजेंना साडेतीन लाख मताच्या लीडनं दिले तसं मला द्या. आता मला भरपूर बोलायची इच्छा आहे, आपण आपापल्या गावात बोलू. साहेबाचा वेळ किमती आहे. मी आदरणीय आपले लाडके माजी खासदार ज्यांच्यामुळं निलंग म्हणजे सगळ्या जिल्ह्यात एक मोठी बळकटी काँग्रेस पक्षाला आली, अमित भैया साहेबांचे हात मजबूत झाले आणि ज्यांनी या दुष्ट दलित शोषितांचा त्रास देणाऱ्या या राजकारण्यांचा, या भाजपवाल्यांचा पर्दाफाश केला, असे बहादूर खासदार विकास पुरुष आमचे आदरणीय सुधाकरजी शृंगारे साहेबांना विनंती करतो त्यांनी इथं मार्गदर्शन करावं.